आज लेटमार्क लागला तर पूर्ण दिवस फुकट जाईल. बघ ना, बाईकने फक्त 15 ते 20 मिनिटाचा रस्ता, पण या ट्रॅफिकमध्ये तास दीड तास जातोच. मग घे बाईक आणि येत जा रोज ऑफिसला बाईकने. अरे, आपला तेवढा बजेट नाही रे. समजा बजेटही जुळवला तर परत पार्किंगचा प्रश्न, महिन्याचे पेट्रोल आले, बाईकचा मेंटेनन्स आला. एवढा तामझाम कोणी सांगितलं आहे? त्यापेक्षा आपलं हेच बरं. असा काहीसा संवाद ट्रेन, शेअर ऑटो, बस, टॅक्सीमध्ये हमखास ऐकायला भेटतो. हे बाईकवाले किंवा दुचाकीस्वार कितीही ट्रॅफिक असो, रस्त्याच्या कडेकडेने बरोबर आपला मार्ग काढतात व भुरकन निघूनही जातात. तुमच्याकडे बाईक नसेल तर तुम्ही देखील असे बाईकवरून भुरकन निघून जाऊ शकता, कारण राज्यात बाईक टॅक्सी सुरू करण्यास राज्य सरकारने हिरवा कंदील दिला आहे. बाईक टॅक्सीसाठी सरकारने जरी हिरवा कंदील दिला असला तरी नक्की या बाईक टॅक्सी फायदेशीर आहेत की यातून काही नुकसान होणार आहे? यातून तुमचा वेळ वाचणार आहे की आणखी वेळ वाया जाणार? या बाईक टॅक्सीमुळे वाहतूक कोंडी फुटणार की अजून वाढणार? तसेच या बाईक टॅक्सी किती सुरक्षित असतील? सर्व काही जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गणेश आणि आपण पाहत आहात जिज्ञासा. एक आठवण, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. तुमचे हे प्रोत्साहन आम्हाला अधिक ऊर्जा देते. राज्यात बाईक टॅक्सी सुरू करण्याचा अभ्यास करण्यासाठी निवृत्त सनदी अधिकारी रामनाथ झा यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. या समितीने तिचा अहवाल सरकारकडे सादर केला आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परिवहन विभागाची बैठक घेऊन त्यात बाईक टॅक्सीला परवानगी दिली. या परवानगीचा फायदा रॅपिडो, ओला आणि उबर यांसारख्या कंपन्यांना जरी होणार असला तरी ऑटोरिक्षा चालक मालक संघटनेने मात्र या बाईक टॅक्सीला विरोध केला आहे. असे असले तरी मुंबईकरांसाठी अजून एक सेवा उपलब्ध होणार आहे. तेलंगणा, आंध्र प्रदेश, पश्चिम बंगाल आणि कर्नाटक या राज्यांमध्ये बाईक टॅक्सी सेवा उपलब्ध असून आता या निर्णयामुळे राज्यातही ही सेवा उपलब्ध होणार आहे. बाईक टॅक्सी मुंबईत 10 किलोमीटरच्या परिघात तर उर्वरित शहरात 5 किलोमीटरच्या परिघात धावतील. बाईक टॅक्सीमध्ये GPS असणे गरजेचे असून चालकांना किमान प्रशिक्षण घेणे गरजेचे असणार आहे. या निर्णयामुळे मुंबईत रिक्षा टॅक्सीचा व्यवसाय संकटात येऊ शकतो असे मत ऑटोरिक्षा चालक मालक संघटनेने नोंदवले आहे. आज घडीला मुंबईत 28 लाख दुचाकी असून यात बाईक टॅक्सीमुळे आणखी भर पडेल व त्यामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न अधिक जटिल होईल असे बोलले जात आहे. मुंबईत माणसांना चालायला जागा नाही. येथे रिक्षा आणि टॅक्सी लाखोंच्या संख्येने आहेत. शिवाय ओला, उबर कंपन्यांच्या कॅब आहेत. यांच्या जोडीला best, local, mono, metro, railway यांसारख्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहेत. त्याकडे दुर्लक्ष करून बाईक टॅक्सीवर का भर दिला जात आहे असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे.
ऑटोरिक्षा चालक मालक संघटनेने या बाईक टॅक्सीवर अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. जसे की बाईक टॅक्सी सुरक्षित नाही, त्यांच्या धावण्यावर बंधने नसतात, त्यामुळे आमचा व्यवसाय देखील धोक्यात येईल. बाईक टॅक्सीचा अपघात झाला तर त्याला कोण जबाबदार? प्रवासी जखमी झाला, मृत्यू पावला तर नुकसान भरपाई कोण देणार? महिला प्रवाशांच्या सुरक्षेचे काय? वाहतूक कोंडीला या वेड्यावाकड्या धावणाऱ्या दुचाकी कारणीभूत असल्याचे मानले जात असताना नव्याने येणाऱ्या या बाईक टॅक्सी मुंबईकरांचा वेळ वाचवतील की आणखी वेळ वाया घालवतील, याचे उत्तर येणारा काळच देईल. तुम्हाला काय वाटतं, या बाईक टॅक्सी आणखी कोंडी करणार की फोडणार? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी जिज्ञासाच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.